टंचाईग्रस्त मनमाडला तूर्त दिलासा. पूर पाण्याच्या आवारातून उचलले पूर्ण क्षमतेने पाणी. 4 महिने पुरेल एवढा पाणीसाठा शिल्लक. नाशिकच्या मनमाड परिसरात पावसाने डोळे वटारले असले तरी दिंडोरी परिसरात पावसाने दमदार हजेरी लावल्याने पालखेड धरण समूहातील धरणाच्या पाणीसाठ्यात कमालीची वाढ झाली असून पालखेड डाव्या कालव्यातून सुरू असलेल्या पूर पाणी पालिका प्रशासनाने पूर्ण क्षमतेने पाणी उचलले आहे. पालिकेच्या पाटोदा साठवणूक तलाव व वाघदर्डी धरणात 4 महिने पुरेल एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे तुर्तास मनमाडला दिलासा मिळाला आहे. भर पावसाळ्यातही महिन्यातून एकदाच पाणी पुरवठा होणाऱ्या मनमाड शहराला पुढील 4 महिन्यांच्या पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. पाटोदा येथून 4 विद्युत पंपाद्वारे वाघदर्डी धरणात पाणी लिफ्ट करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.